श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा नववा भाग. उद्धव रडतच जड पावलाने आपल्या घराकडे जात होता. घरी जाऊन तो घराच्या दरवाजाजवळ बसला आणि डोके गुडघ्यामध्ये टेकून रडू लागला. त्याचा हा अवतार पाहून बायजा मात्र अचंबित झाली. ती म्हणाली, काय झालं? कशासाठी रडताय? का त्रास होतो? कोणी काही बोललं का? कोणी मारलं का? पटवर्धन तुम्हाला भेटले होते का? असंख्य प्रश्न बायजा उद्धवाला करत होती. उद्धव मात्र अक्षाबोशी रडत होता. का रडत होता, कशासाठी रडत होता हे मात्र बायजाला कळालेच नाही. अचानक उद्धव ताडकन उठला. ओसरीच्या लाकडी खांबाला अडकवलेले खंदील उचलून बाहेरचा रस्ता पकडताच बायजांनी त्याला अडवले होते. कुठे निघालात? उद्धव म्हणाला, मी बाबाकडे निघालोय. ठाम स्वरात उद्धव बायजाला सांगितला. बाबा देव असून बुवा माझे देव आहेत असे बडबडतच खंदील घेऊन मिणमिणत्या प्रकाशात पावले टाकीत उद्धव झापाझापा निघून गेला. बायजा आपल्या कर्माला दोष देत पटकन खाली बसली. रातकिड्याची कुजबीज चालू असताना उद्धव खंदील घेऊन गर्द रानात शिरला. दिगंबर बाबा, दिगंबर बाबा, बुवा बुवा असे आवाज असे आवाज करत तो जंगलाच्या दिशेने निघून गेला. वन्य श्वापदाचा उद्धवाला अजिबात भय वाटत नव्हते. त्याला फक्त स्वामींना भेटण्याचा ध्यास होता. दिगंबर बाबा, दिगंबर बाबा त्यांच्या हक्का वांजोट्या ठरल्या होत्या. हक्कांना अजिबात प्रतिसाद मिळाला नव्हता. स्वामी त्याला ज्या ठिकाणी भेटले त्या जागी काट्याच्या बिछानाजवळ भस्कन मारीत उद्धव एखाद्या लहान मुलासारखा रडू लागला. देवाने दर्शन देऊन सुद्धा आपण देवाला ओळखू शकलो नाही याची खंत उद्धवाला लागून राहिली असताना स्वामी मात्र मंगळवेढ्याच्या जंगलात मुक्तपणे संचार करत होते. उद्धवाने त्यांना जंगलात शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण स्वामी त्यांच्या दृष्टीत पडले नव्हते. आपल्या गावी साक्षात परब्रह्म आले आहे याची मंगळवेढ्यातील गावकऱ्यांना अजिबात जाणीव नव्हती. पण बाळकृष्ण बुवांना मात्र साक्षात्कार झाला होता. विठोबाची पूजा करीत असताना ध्यानस्थ बुवांच्या मनपटलावर दीर्घगंभीर शब्द उमटले होते, मी आलो आहे. बाळकृष्ण बुवाचे ध्यान भंगले होते. विठोबाकडे एकटक पाहून ते पूजेसाठी आणि ध्यानासाठी एकाग्रचित्त करण्याचा प्रयत्न करीत असताना बुवाचा मन पलटवार पुन्हा शब्द उमटले, बुवा मी आलो आहे. यावेळी मात्र बाळकृष्ण बुवांना गडबडून जागे झाले. आपल्याला स्पष्ट संकेत केला गेला आहे याची जाणीव झाली होती. कोणी युगपुरुष आपल्याशी संवाद शोध साधतोय या विचाराने ते भारावून गेले होते. कोण असेल हा सत्पुरुष आणि कोठे असेल? तो आपणास सांगतोय की मी आलो आहे, याचा अर्थ सत्पुरुष मंगळवेढ्यात तर आलेले नाही. बाळकृष्ण बुवाने विठोबाची पूजा करून विठोबाला नमस्कार करताना साकडे घातले, विठोबा लवकरात लवकर या महापुरुषाचे दर्शन होऊ दे. बाळकृष्ण बुवा त्यानंतर मंगळवेढ्यातच पायीच फिरत फिरले होते. ते गल्लोगल्ली फिरताना पाहून कित्येकांना आश्चर्य वाटले होते. रावसाहेब पटवर्धन तर बाळकृष्ण बुवाबरोबर फिरतच राहिले होते. बाळकृष्ण बुवा का फिरत आहेत आणि कोणाला शोधत आहेत हे विचारण्याचे धाडस मात्र रावसाहेब आणि पटवर्धनांना झाले नव्हते. आणि बाळकृष्ण बुवाने सुद्धा आपल्या साक्षात्कारबद्दल रावसाहेबांना एका शब्दाने सुद्धा बोलले नव्हते. मंगळवेढ्यात योग पुरुषाचे दर्शन न झाल्याने बाळकृष्ण बुवा कष्टी होऊन घरी परतले होते आणि त्यांच्या वागण्याच्या बुचकळ्यात पडलेल्या रावसाहेब निमूटपणे आपल्या घरी गेले. बाळकृष्ण बुवा ज्यांना शोधण्याचा जीवाचे रान करीत होते ते परब्रह्म मंगळवेढ्याच्या रानातच दिगंबर अवस्थेत फिरत होते. कोठेही बसत होते, कोठेही निजत होते. खाण्यापिण्याचे तर त्यांना भानच नव्हते. आणि स्वामींचे दर्शन होताच प्रथम दर्शनाचे कृष्णभट्ट कापशीकरांच्या मनात भानच हरपले होते. कृष्णभट्ट मंगळवेढ्याचेच होते. काही कामानिमित्त शेजारच्या गावी गेलेले कृष्णभट्ट घराच्या ओढीने घरी परतत असताना त्यांना अरण्यात एक वेगळाच अनुभव आला होता. चटचट पावले टाकीत ते अरण्यात जात असताना त्यांना जाणवले होते की अरण्यात दिवस उगवण्याची पकरान झाली होती. असा सुगंध त्यांनी कधी अनुभवलाच नव्हता. त्या दिवस सुगंधाची त्यांच्या चित्तवृत्ती उल्हासित झाल्या. जो थकवा त्यांच्या ग्राताग्रातात पसरला होता तो सुगंधाच्या सेवनाने क्षणात नाहीसा झाला. कृष्णभट्टांना आता या दिव्य सुगंधाचा उमगाचा शोध घेण्याचा ध्यास लागला. त्या ओढीने कृष्णभट्ट अरण्याच्या पायवाटाने पुढे पुढे जात असताना त्यांच्या लक्षात आले की पक्षी किलकिलाट करीत आहेत, एकाच दिशाकडे चालले आहेत. कृष्णभट्टाच्या मनात आता कुतूहल जागृत झाले होते. त्या क्षणी आपल्या पत्नीला विसरले होते. त्या क्षणी आपल्या झोपडी वजा घरात पसरलेला अठरा विश्व दारिद्र्याचे त्यांना विस्मरण झाले होते. पायवाटेवरून पुढे जात असताना त्यांच्यापुढे उडणारे पक्षी वळलेले पाहताच कृष्णभट्टांनी त्या दिशेने वळून पाहिले आणि त्यांचा चेहरा विस्मरून गेला. अपुसक त्यांची पावली दबकली आणि एक टक कृष्णभट्ट पाहत राहिले होते. पुढील भाग पुढच्या अध्यायामध्ये. श्री स्वामी समर्थ.